10 बाय 10च्या खोलीतून आकाशात भरारी, पण रोशनीचं स्वप्न अपघातात विझलं. मामांना अश्रू अनावर. अहमदाबाद येथील भीषण विमान अपघातात डोंबिवलीमधील एअर होस्टेस रोशनी सोनघरे हिचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर संपूर्ण डोंबिवली शहर शोकमग्न आहे. ती एअर इंडियाच्या अपघातग्रस्त विमानात फ्लाईट क्रू म्हणून कार्यरत होती. मात्र काल दुपारी झालेल्या भीषण अपघातामध्ये तिने अखेरचा श्वास घेतला. रोशनी सोनघरे ही डोंबिवली पूर्वेकडील राजाजी पथ परिसरातील नव उमिया कृपा सोसायटीमध्ये आपल्या आईवडील आणि भावासोबत राहत होती. तिच्या अकस्मात मृत्यूमुळे नातेवाईकांना शोक अनावर झाला असून तिच्या आठवणीत मामाच्या डोळ्यात अश्रू तरळलेत. रोशनीच्या मृत्यूनंतर तिचे मामा प्रवीण सुखदरे यांनी साश्रुनयने भावना व्यक्त केल्यात. ती आमच्या अंगाखांद्यावर खेळली, डोळ्यांसमोर मोठी झाली. तिचं स्वप्न पूर्ण झालं होतं, पण नियतीने तिच्यावर अन्याय केला, असं ते म्हणाले. त्या आठवणी सांगताना ते भावूक झाले. एक आठवड्यापूर्वी आमचे बोलणे झाले होते. मी तिला लग्नाला विचारलं होतं तर ती म्हणाली होती, मामा मला जो आवडेल त्याच्याशीच लग्न करणार. पण नियतीने काही वेगळंच ठरवलं. रोशनीची आई लो बीपीच्या त्रासाने ग्रस्त असल्याने तिच्या मृत्यूची बातमी अद्याप त्यांना सांगण्यात आलेली नाही. तिचा भाऊ विघ्नेश हा सध्या शिपवर आहे. वडील, भाऊ आणि मोठी बहीण अहमदाबादला पोहोचले आहेत, असंही मामांनी सांगितलं आहे. डोंबिवलीकरांनी खूप सहकार्य केलं, मात्र अद्याप एअर इंडियाकडून कोणालाही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. एअर इंडियाचे काही सहकारी मात्र कुटुंबासोबत आहेत, असंही सुखदरे यांनी म्हटलेलं आहे.
मुळात म्हणजे रोशनी ही लहानपणापासून आमच्या अंगा खांद्यावरती मोठी झालेली आहे. तिचं गावशी आणि आमच्याशी असलेलं नातं हे अतूट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ग्राउंडपासून जर बघायला गेलो तर ती छोट्याशा मिडल क्लास फॅमिलीमधली होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, 10 बाय 10च्या रूममधून तिची जी जर्नी चालू झाली ते आता ती 1 BHKमध्ये आता ते रेंटने राहतात. तिचं लहानपणापासून स्वप्न होतं की तिला एअर हॉस्टेसच बनायचं. त्याच्या पलीकडे तिचं काहीही स्वप्न नव्हतं. आणि तिच्या स्वप्नांसाठी तिच्या आई वडिलांनी खूप पराकाष्ठा घेतली, मेहनत घेतली. तिच्या आईने तिच्यासाठी घरकाम करणं किंवा खूप तिच्या वडिलांनी देखील खूप टेक्निशियन असून ते देखील खूप काम करायचे. आणि दोन मुलांना त्यांनी चांगलं शिक्षण दिलं. तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जिथे जिथे त्यांना काही करता येईल ते तेथे त्यांनी केलं तिच्या आई वडिलांनी. आम्ही मामांनी देखील तिच्यासाठी तिचं स्वप्न पूर्ण करावं त्यासाठी आम्ही देखील तिला खूप काही सहकार्य केलं. आणि हे सहकार्य झाल्यानंतर ती ज्यावेळेस याच्यामध्ये रुजू झाली तर सगळ्यात आनंद तिला होता, कारण तिला ती फील्ड खूप महत्वाची होती, तिला ते करायचंच होतं आणि तिचं ते स्वप्न तिने पूर्ण केलं.
ती सुरुवातीला कोणत्या कंपनीमध्ये होती? त्यानंतर एअर इंडियामध्ये कधीपासून होती?
स्पाइस जेटमध्ये होती ती पहिले 2-3 वर्ष, त्याच्यानंतर एअर इंडियामध्ये 2 वर्ष झाले आता रुजू झालेली.
काल ज्यावेळी ती फ्लाईटला निघाली होती त्यावेळी घरच्यांशी काही बोलणं झालं होतं? त्यांनी रुटीनमध्ये त्याचं फ्लाईट होतं की
2 दिवसापूर्वी ती गावी आलेली आणि 2 दिवसापूर्वी गावी येऊन गावचं आमचे कुलदैवत असेल किंवा सगळ्यांना आजी आजोबा, तिकडचे आई बाबा सगळ्यांना भेटणं वगैरे झालं तिचं. 2 दिवसापूर्वी गावी आलेली. त्याच्यानंतर ती इकडे आल्यानंतर लगेचच तिला तिकडची फ्लाईट मिळाली लंडनला जायची. तर त्यावेळेस तिने फक्त सांगितलं घरी की मी अशा अशा ठिकाणी चालले, तेवढंच बोलणं झालेलं. आणि आई नेमकी हॉस्पिटलमध्ये होती, तर आईला पण जास्त काय बोलता नाही आलं. मग आई ती तशीच ती तिकडून गेलेली, म्हणजे घरून इकडून गेली डोंबिवलीवरून.
तिचं काय लग्न वगैरे पण व्यवस्थित केलं?
असं नाही, असं काही लग्न वगैरे काय असं ठरलं नव्हतं. आम्ही प्रयत्न करत होतो की तिचं बाबा आता वयामध्ये होतं 28 मध्ये, तर एक आठवड्यापूर्वीच माझं आणि तिचं बोलणं पण झालेलं. तर तिला मी सांगितलेलं की तुला जे आवडत असेल ते आपण करू, तुझ्या आवडीच्या पलीकडे आपण काहीच करणार नाही, मग तू जे बोलशील तसंच होईल. इथपर्यंत माझं बोलणं झालं तिच्याशी.
घरी कोण कोण आहे तिच्या?
सगळं सर्व.
आता करंट कंडिशन अशी आहे की घरी तिचे आम्ही 2 मामा, त्यानंतर मामा आहेत सगळ्या सोबतच आमचं पूर्ण कुटुंब इकडे आलेलं आहे. आता तिच्या आईला आम्ही काहीच सांगितलेलं नाही, कारण की तिला लो बीपीचा त्रास आहे आणि आता जर आम्ही तिला सांगितलं तर खूप भयानक परिस्थिती होऊन जाईल, परत हे सगळं हँडल करताना कुठेतरी मुश्किल होऊन जाईल. त्याच्यामुळे तिला अजूनपर्यंत आम्ही काही सांगितलं नाही आहे.
Bureau report, SBN Marathi, Dombivli.